मित्रमैत्रिणींना माझी विनंती आहे की आपण दररोज महापुरुषांचं एखादं तरी पुस्तक वाचावं. एक एक पान का होईना आपण त्यांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्याला आपल्या महापुरुषांचे उद्देश काय होते ते कळेल आणि आपल्याला काय करायचं आहे ते देखील कळेल. खरं तर आमचे जेठा साहेब आहेत, खर तर त्यांनी मला गाडीतून येताना सांगितलं, इंद्रायणी फाउंडेशन या विद्यालयात नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमाचं, वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करत असते. करते ना? नाही, झोप लागली होती सर. वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन हे इंद्रायणी फाउंडेशन करत असते. खर तर त्या इंद्रायणी फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे नितीन चव्हाण सर आहेत. खर तर त्यांनी ही फाउंडेशन खोलून तुम्हा आम्हाला महापुरुषांचा इतिहास असेल, महापुरुषांचं कार्य असेल, हे वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खर तर या इंद्रायणी फाउंडेशनचा स्लोगनच आहे, सेवा हाच आमचा धर्म. काय आहे? सेवा हाच आमचा धर्म. तर आपण कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात न अडकता आपण एकच विचार करायला हवा, सेवा हाच आपला धर्म आहे. आणि आपण देखील पुढे आपल्या महापुरुषांसारखं होत करून ना, ज्यांच्याकडे पैसे नाही, ज्यांना शिक्षण घेण्यासाठी, जेवण करण्यासाठी पैसे नाहीत, त्यांना देखील आपण मदत करूयात, त्यांची सेवा करूयात. कारण आपला एकच धर्म आहे, तो म्हणजे सेवा. आणि इंद्रायणी फाउंडेशन आपल्या या स्लोगनच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमाचे उपक्रम या विद्यालयात करत असते. खरं तर खूप आनंद होतो जेव्हा या विद्यालयात येऊन माझ्या मित्र मैत्रिणींना महापुरुषांचे इतिहास सांगत असताना आपल्या देखील वक्तव्यातून मी देखील महापुरुषांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करते. जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा आपण अजून महापुरुषांचा इतिहास और हम गहराई से समझते हैं. खरं तर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की माझा नेपाळ येथे, लुंबिनी येथे देखील माझं भाषण झालेलं आहे. तेथे देखील मी महापुरुषांचे विचार मांडलेले आहेत. लातूर असेल, नागपूर असेल, अशा महाराष्ट्राच्या बाहेर देखील मला बोलवणं येत असतं. तिथे मी महापुरुषांचे विचार मांडत असते. खरं तर महापुरुषांचे विचार खूप ग्रेट आहेत आणि तेच आपल्याला पुढे नेतात आणि हेच काम इंद्रायणी फाउंडेशन करत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. आणि या आपल्या इंद्रायणी फाउंडेशनचे फाउंडर आहेत जेठा सर, यांच्यासाठी टाळ्या झाल्या.
खरं तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आपणा सर्वांमध्ये व्यवस्था परिवर्तनाचे विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपण देखील सेवा हाच धर्म, हाच विचार पुढे घेऊन जाऊयात आणि होतकरूंची मदत करूयात आणि एक सुजाण नागरिक बनण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मी मनपूर्वक असं आभार व्यक्त करते. तुम्ही माझं व्याख्यान नाही म्हणणार, मी माझे विचार, महापुरुषांचे विचार आणि महापुरुषांचं कार्य समजून घेण्याचा प्रयत्न केला, याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक असे आभार व्यक्त करते. आणि नक्कीच आपले आता मुख्याध्यापक सर आहेत, ते कधीच म्हणणार नाही की येथून कोणीच शिकून गेलं नाही. मला निश्चित अशी अपेक्षा आहे की आपण सर्वजण या महापुरुषांचा इतिहास समजून घेऊयात आणि आपल्या मुख्याध्यापक सरांना दाखवून देऊयात की आम्ही विद्यार्थी देखील काही कमी नाही. जोरात माझ्याकडे बघून का, सरांकडे बघून आम्ही विद्यार्थी देखील काही कमी नाहीत. आम्ही देखील एक सुजाण नागरिक बनण्याचा प्रयत्न करून महापुरुषांचा इतिहास समजून आपल्या क्षेत्रात टॉप करण्याचा प्रयत्न करूयात. आणि निश्चितपणे आपण सर्वांनी माझं विचार, महापुरुषांचे विचार ऐकले त्याबद्दल आभार व्यक्त करते. आणि आपल्या आर्यन दादाने देखील मनोगत व्यक्त केले, रेणुका दिदीने देखील मनोगत व्यक्त केले, त्यांचे देखील मी असे आभार व्यक्त करते. आणि नेक्स्ट टाइम मी पुन्हा येणार आहे. हो, परंतु मला दोघांकडनंच उत्तर नकोय, मला सर्वांकडनं उत्तर आहे, उत्तर हवं आहे. मी पुन्हा येईल, महापुरुषांचे विचार घेऊन येईल. पुन्हा येईल म्हणून दुसरा विचार करू नका. मी पुन्हा येईल, महापुरुषांचे विचार घेऊन येईल. आणि येथे मला निमंत्रित केले याबद्दल जेठा साहेबांचे खूप खूप असे अभिनंदन आणि धन्यवाद देखील व्यक्त करते. आणि हेच उपक्रम अजून पुढे चालू राहोत यासाठी जेठा साहेबांना, आपल्या इंद्रायणी फाउंडेशनला मी असं मनपूर्वक अभिनंदन करते आणि शुभेच्छा देखील देते. आपण खरंच सर खूप मोठे काम करत आहात आणि येथे मला आज फारच आनंद झालाय, फार म्हणजे फार आनंद झालाय मला तुमच्यामध्ये माझे विचार मांडून, तुमच्याशी गप्पा मारून, दीदी बरोबर चर्चा करून, आपल्या उपासक दीदीचं मनोगत ऐकून, आपली दीदी असेल श्रावणी दीदीने देखील छान असं मनोगत व्यक्त केलंय आणि खरंच खूप आनंद झाला आपल्यामध्ये येऊन. नेक्स्ट टाइम मी पुन्हा येईल आणि महापुरुषांची पुस्तकं घेऊन येईल, जेणेकरून आपण अजून महापुरुषांचा इतिहास समजून घेऊयात. आणि इंद्रायणी फाउंडेशनच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले याबद्दल सर मी आपले मनपूर्वक असे आभार व्यक्त करते. आणि आपले अध्यक्ष साहेब यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. टाळ्या वाजवल्यात ना अध्यक्ष साहेब?
बघा, अध्यक्षाला देखील कमीच टाळ्या वाजताय, जोरात टाळ्या वाजवा. आणि काहीतरी कमी होतंय. एक व्यक्ती पाठीमागे राहिला आहे, हे काका, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. खरं तर आज या इंद्रायणी फाउंडेशनच्या वतीने झालेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण संकल्प करूया की आपण एक सुजाण नागरिक बनून भारत देशाचं कल्याण करूयात आणि सेवा हाच आपला धर्म आहे हे विचार आत्मसात करूयात. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. जय ज्योती, जय क्रांती.